श्री यल्लमा देवीची यात्रा हिंगणगाव, तालुका कवठेमहांकाळ आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आज यात्रेचा मुख्य दिवस होता. या यात्रेस भाजपचे तासगाव कवठेमहांकाळचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील व डबल केसरीचे चंद्रहार पाटील उपस्थित होते. यात्रा कमिटी हिंगणगाव व हिंगणगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने युवा नेते प्रभाकर बाबा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच हिंगणगाव बीट हवालदार नेताजी भोसले, सुशील लोंढे, दगडू लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. एस ए मराठी न्यूज मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
बसे घ्या सरपंच आहे की इकडे? हो, हो या. हो, डेप्युटी या.